नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. प्रश्न भक्तांचे उत्तर स्वामींचे या मालिकेच्या भाग पाचमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गदर्शनाचा आज आपल्याला पाचवा भाग अनुभवायला मिळेल. प्रत्येक संवाद, प्रत्येक शब्द आपल्या आयुष्यामध्ये नवीन दिशा देणारा ठरेल. चला तर मग ऐकूया भक्तांच्या मनातील काही खोल प्रश्न आणि स्वामींचे त्यावरचे मार्गदर्शन.
स्वामी, कधी कधी वाटते मी चुकीच्या मार्गावर चालते, पण समजतच नाही चुकीचा मार्ग नेमका कसा ओळखावा आणि वेळेत सावध कसे व्हावे.
बाळा, मनात शांतता नसेल, झोप लागत नसेल आणि सतत अशांतता वाटत असेल तर समज मार्ग योग्य नाही. जिथे स्वार्थ, क्रोध आणि मोह वाढतो तो मार्ग चुकतो. योग्य मार्गावर अंतःकरण हलके वाटते, मन शुद्ध राहते. शांती आणि समाधान हेच खरे संकेत असतात. स्वतःच्या अंतरात्म्याला ऐक, तो कधीही खोटे सांगत नाही. आणि एकदा चूक लक्षात आली की मागे फिरायला उशीर होत नाही.
स्वामी, असे म्हणतात की सेवा ही गुप्त असावी, पण लोकांनी बघितली तर त्यांना प्रेरणा मिळेल ना? मग गाजावाजा नको असे का?
बाळा, गाजावाजा केल्यावर ती सेवा राहत नाही, ती प्रदर्शन होते. जे खऱ्या मनानं करतो ते गुप्त असले तरी त्याचा प्रभाव होतोच. ईश्वर साक्षी आहे. लोकांनी पाहावे यासाठी सेवा नको. जे अंतःकरणातून केले जाते त्याला दाखवायची गरज नसते. जेवढा गाजावाजा तेवढे श्रेय घेण्याची इच्छा वाढते. गाजावाजामध्ये आपण देवापेक्षा दुनियेला खुश करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून सेवा ही मौनात, नम्रतेत आणि स्वतःच्या समाधानासाठीच व्हावी. गुप्त सेवा मनाला नम्र ठेवते आणि अहंकार दूर करते. दुसऱ्यांना प्रेरणा हवी असेल तर ती आपल्या आचरणातून मिळू दे, प्रसिद्धीतून नव्हे.
स्वामी, इतकी वर्ष वाट पाहिली. तुम्ही म्हणता योग्य वेळ येते, पण ती माझ्या आयुष्यातच का नाही आली? लग्नही झाले नाही आणि कामातही समाधान नाही. नातेवाईक विचारतात, लोक बोलतात. आता काय करावे?
बाळा, काही गोष्टी उशिरा का येतात माहीत आहे?
कारण ईश्वर त्यासाठी तुला आतून तयार करत असतो. लग्न हे आयुष्याचा एक भाग आहे, संपूर्ण जीवन नव्हे. तुला जे मिळेल ते चांगलेच मिळेल, पण आधी तू स्वतःला पूर्ण मान. लोक काय म्हणतात यावर नाही, ईश्वर काय ठेवून आहे तुझ्यासाठी यावर विश्वास ठेव. सतत तक्रारीत राहू नको. स्वतःला ओळख, उन्नती कर. योग्य वेळ, योग्य व्यक्ती आणि योग्य सुख तुला नक्की गवसेल. मन मजबूत ठेव, कारण जेव्हा तू आत्मविश्वासानं जगशील तेव्हा स्वतः नशिबाचं दार उघडशील. मी तुला भविष्य सांगू शकतो, पण त्याआधी तू स्वतःवर विश्वास ठेवशील का?
स्वामी, मी शिक्षक आहे. अनेकांना शिकवले, त्यांचे आयुष्य घडवले. पण माझाच मुलगा व्यसनाधीन झालाय. माझे चुकले का? तो का माझ्यापासून दूर गेला?
बाळ, तुमचं शिकवणं इतरांचे आयुष्य घडवते हे तुमचे पुण्य आहे. पण प्रत्येक जीवाचे कर्म स्वतंत्र असते, त्याच्या आयुष्याचे धडे वेगळे. जीवनात ज्ञान देणे हे मोठे काम आहे, पण घरातील दीप विझू नये हेही तितकंच महत्त्वाचे. त्याच्या जीवनाचा अभ्यासक्रम त्याचं कर्म घेऊन आलंय. आता तुझे कर्तव्य आहे. तिरस्कार नको, पण त्याच्या हृदयात देव जागा कर. प्रेम, संयम आणि तटस्थ मार्गदर्शन दे. नुसता राग व्यसन वाढवतो. रोज त्याच्यासाठी प्रार्थना कर आणि त्याला चांगल्या संगतीच्या सावलीत घेऊन चल. आजपासून नव्याने सुरुवात कर, त्याच्यासाठी आणि स्वतःसाठी.
स्वामी, आयुष्यभर सासर, नवरा, मुले सर्वांची जबाबदारी सांभाळली. घर सांभाळताना स्वतःसाठी काहीच उरवलं नाही. आता वाटते की माझे स्वतःचे काहीच नाही. मी कुठे आहे या सगळ्या?
बाळ, तू जी सेवा केलीस तीच तुझे खऱ्या अर्थाने साधन होते. प्रेम, त्याग, समर्पण ह्यांनीच तुझे आयुष्य फुलवलंय. स्वतःला हरवलेलं नाहीस तू. तूच तर घराचा आत्मा आहेस. आता स्वतःवर प्रेम कर, थोडा वेळ स्वतःसाठीही दे. ज्यांना वाढवलंस त्यांचे यश हेच तुझे प्रतिबिंब आहे. आता उरलेला प्रवास शांतीने आणि आत्मसंतोषाने जग. मी आहे, चिंता नको करूस.
स्वामी, कामाची धावपळ इतकी असते की तुमची सेवा करण्यासाठी वेळच मिळत नाही. मग मी सेवा कशी करू?
सेवा म्हणजे मठातच यावे लागते असे नाही. प्रामाणिकपणे केलेले प्रत्येक कर्म हीच सेवा आहे. घरच्यांशी प्रेमाने वागणं, इतरांना मदत करणं हेही सेवा आहे. काम करतानाही नामस्मरण चालू ठेवलेस तर मन जोडलेले राहते. सेवा मनानं होते, देहानं नाही. रोजच्या धावपळीत सुद्धा जर तू दोन क्षण नामस्मरणात घालवलेस तर ईश्वर आनंदित होतो. प्रत्येक क्षणात ईश्वरासाठी काहीतरी करता आले तर हीच खरी सेवा.
स्वामी, संसार मोडला, घटस्फोट झाला. आता सगळे संपल्यासारखं वाटते. मुले मोठी झाली, आपापल्या वाटेनं गेली आणि मी आता काही उरले नाही. आयुष्य कसं पुढे जगायचं काहीच सुचत नाही.
जे गेलं त्याचं दुःख सोड, जे आहे त्यातून कृती घडव. संसार संपला म्हणजे आयुष्य संपत नाही. जे गेले ते होऊन गेले, पण अजून जे उरलंय त्याचा उपयोग मोठ्या अर्थासाठी करायचा आहे. देवाने तुला रिकामे केले आहे कारण आता तुला स्वतःला शोधायचे आहे. तुझ्यातील प्रेम, अनुभव आणि श्रद्धा इतरांसाठी दीप बनेल. जे झाले ते देवाच्या इच्छेने झाले आणि जे होणार आहे तेही त्याच्याच कृपेने होईल. जे आपले नव्हते ते गेले, पण आता जे खरंच आपले आहे ती भक्ती, ती शांतता, ती मिळवायची वेळ आली आहे. उठ, नव्याने चाल, मी आहे तुझ्यासोबत.
स्वामी, मी मदतीचा हात देतो, पण अनेकदा लोक माझा फायदा घेतात. तरीही मदत करत राहावे का?
हो, मदतीचा हात द्यावा, पण डोलसपणे. तुमचे चांगुलपण लोकांच्या चुकीमुळे का थांबावे? जे खरे असते, निस्वार्थ असते, ते कधीच वाया जात नाही. कधीकधी मदतीचे बी आज नाही तर उद्या अंकुरते. फायदा घेतात म्हणून मदतीचा मार्ग सोडला तर तुमचे मनच कोरडे होईल. म्हणून मदत करा, पण भान ठेवा. मदतीने इतरांना उभे राहायला शिकवा, पण सतत उचलून नेऊ नका. तुमचे मन प्रेमळ राहो, पण बुद्धी जागी असावी.
स्वामी, मी आयुष्यभर लेकरांसाठी सर्व काही केले, पण आता तेच माझी काळजी घेत नाहीत. आज या वयात एकटेपणा वाटतोय. आता मी काय करावे?
माते, प्रेम केले तर अपेक्षा न ठेवता करावे. पण आज तू एकटी नाहीस. तुझे मन, तुझी श्रद्धा हेच तुझे बळ आहे. आपल्यातली ममता आता स्वतःकडे वळव. तुझ्या अनुभवातून इतरांना मार्गदर्शन कर, हीच खरी सेवा. एकटेपणाचे रूपांतर शांत ध्यानात होऊ दे. मुलांनी दूर जावे हे काळाचे चक्र आहे. आता स्वतःकडे बघण्याची वेळ आली आहे. जीवन संपले नाही, ते नव्याने उलगडायचे आहे. श्वास आहे तोपर्यंत शक्यता आहे.
आज आपण भाग पाच इथे संपवत आहोत. या प्रवासात तुम्हा सर्वांच्या प्रेमाला, पाठिंब्याला आणि श्रद्धेला मनापासून नमस्कार. उद्यापासून आपण एक नवीन प्रवास सुरू करणार आहोत, नवीन विषयाचा, नवीन प्रेरणेचा. स्वामींच्या कृपेने रोज काहीतरी शिकतच राहूया. कसा वाटला आजचा व्हिडिओ? भाग एकपासून ही प्रश्न उत्तरांची मालिका तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.